ही बी पहिल्यांदा तर अशी इन्सर्ट केली जाते मशीनमध्ये.
दहा पंधरा मिनिटामध्ये एवढे काजूगर सोलून झाले ते बघा. जमता. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, कोकणामध्ये सध्या सगळीकडे काजूचा सीझन सुरू आहे आणि सगळ्यात जास्त डिमांड असते ती ओल्या काजूंना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ओल्या काजूंबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर आता मी आहे आमच्या काजूच्या बागेमध्ये. तर इथे आपण ओला काजू कसा असतो ते बघणार आहोत आणि त्यानंतर पारंपरिक पद्धतीने हा कसा सोलला जातो ते सुद्धा आपल्याला आई दाखवेल. आणि त्यानंतर आपण जाणार आहोत कणकवली तालुक्यातील तळेरे गावामध्ये, जिकडे आपण प्रथमेश तळेकर दादाला भेटणार आहोत, ज्याच्याकडे हे ओले kaju solnyachi machine आहे आणि त्यामधून पूर्ण गर बाहेर येतो. तर ही मशीन बघण्यासाठी मी खूप उत्सुक आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही आपली बाग आणि समोर जे झाड दिसतंय ते गावठी काजूचं झाड आहे. दोन प्रकारची झाडं असतात, एक गावठी असतं आणि एक कलमी असतं. तर गावठी काजूचं झाड मोठं होतं आणि त्याला भरपूर काजू लागतात, पण ते लेट लागतात. आणि जे कलमी झाड असतं त्याला लवकर काजू लागतात आणि मोठे असतात. तर अशा प्रकारे हा फरक असतो. याला अजून काजू लागले नाही आहेत. तर आपण आता कलमी झाडाकडे जाऊया आणि तिकडे ओले काजू बघूया. हे कलमी झाड आहे आणि याच्यावरती काजू लागले आहेत बघा. तर ह्या झाडाचं नाव आहे वेंगुर्ला सात नंबर. तर वेंगुर्ला सात नंबरवरची काजू बी अशा प्रकारे मोठी असते आणि वेंगुर्ला चार नंबर पण असतं झाड, त्याच्यावरती जास्त प्रमाणात काजू बी लागतात आणि त्याचं झाड एवढंच असतं, फक्त क्वांटिटी जास्त असते. आणि सात नंबरवरती क्वांटिटी कमी असते पण काजू बी अशा प्रकारे मोठी असते. तर काजू बी पूर्ण तयार झाली कसं ओळखायचं, याच्यावरती हा देठ आहे ना, हा अशा प्रकारे जाड झाला तर हा काजू तयार आहे. अशा प्रकारे छोटा असेल ना तर याच्यामध्ये गर तयार झाला नाही आहे. अशा प्रकारे जर जाड असेल तर याच्यामध्ये पूर्ण गर तयार झाला आहे. तर अशा प्रकारचे काजू आपण काढतो आणि त्यानंतर ते आपण पुढच्या प्रोसेसिंगसाठी पाठवतो. इकडे पूर्ण काजू बी तयार झाली आहे. हा बघा बोंडू लाल लाल, आणि त्यानंतर त्याच्या खालती ही काजू बी पूर्ण तयार झालेला बोंडू. तर हा बोंडूसुद्धा खूप भारी लागतो. तर हा बोंडू ना आम्ही कापून मीठ मसाला लावून खातो, खूप भारी लागतो. मगाशी आपण वेंगुर्ला सात नंबर काजूबी बघितली आणि ही दुसरी काजूबी जी खूप छोटी असते. साईज बघा खूप जास्त लागली आहे पण साईज छोटी आहे, त्यामुळे ओले काजूगर काढण्यासाठी ही वापरत नाही आम्ही साईज. तर ही साईज आपण पूर्ण पिकल्यानंतर सुकवल्यानंतर फॅक्टरीमध्ये जाऊन विकतो. तर हे बघा एवढे काजू आपण आणले आहेत काजूमधून, जास्त आणले नाही आहेत कारण आपल्याला फक्त दाखवायचं आहे कशा प्रकारे सोलतात ते. तर आपल्यासोबत आई आहे आणि आता हे कशाने सोलतेला,
हा काठीचा ढोमूसा
काठीचा ढोमूच बोलतो याला. याला एका साईडला टोक आहे, हे बघा.
त्याच्यात देखवते थांब. ही काजू आहे ना, ही काजू आहे ना, त्याचा ह्या इथे डोळा असतो ह्यो, हा डोळा यांना असा काढायचा.
हां हां ओके.
त्याच्यानंतर हे असं त्याला दोन असं ही काठी अशी आत घुसवली का त्याला एक दोन दुसऱ्या बाजूक होतले हे चर पडला.
हां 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 हे चर पडतलो
हा हे चर पडला कशी दोन बाजूने ओपन केली का घर बाहेर येणार त्याचं.
ती नंतर ओपन करायचं. आता बघूया कशा प्रकारे सोलते ती. आईकडून आपण आता डेमो बघूया कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने काजू सोलतात ते.
हे आता काय झालं ना जून, ह्याच्यात जून गर असतो,
हां हां म्हणजे ह्यो देठ जाड असतं तर ओके,
जाड असतं ना त्याचं जून गर. आणि हे बारीक देठाचे जरा कोवळे असतात गर तयार झाले.
थोडंसं गर. हां, म्हणजे ह्याच्यात पूर्ण गर तयार झालं.
ह्याच्यात अजून पूर्ण तयार नाही.
आणि हे जर लहान असत ना हे तर मग कोवळे काजू. तर आता ही सोलून बघूया कशा प्रकारे सोलते ती.
हे डोळं काढायचं, हा डोळं हे बघ, हे डो डोळा गर काढून झाल्यावर हे असं काठीन अशी दोन भांग पाडायचे बसे
हां, हा गर डोळा मसून चर पडायचा.
चर पडायचं असं म्हणजे असं दाखवते. सरळ इलो तर तो कोगर येतलो, नाही तर तो कुस्करून जाते. असं धरायचं हे असं काढायचं, अक्का घर येतलो बस.
तर हा बघा पूर्ण गर काढलाय आईने. फक्त ना ह्याचा डिंक असतो ना तो खूप डेंजर असतो, त्यामुळे हातात मध्ये ग्लव्स घाला, नाहीतर मग तेल लावायचं ना.
हात
आई तेल लावून करते, पण आता थोड्या वेळाने तेल लावेल, आईला सवय आहे.
जरा बावट ठेवलं ना उन्हात हे काजी तर त्याचे त्याचे ना आता हे ताजे होते त्यामुळे त्याचा डीक जास्त आहे बघ.
हां, म्हणजे काढलं काढलं लगेच सोलायचे नाही. हां हां हां
आणि डोळे बंद करून काढायचं गर, नाही तर हे बघ
ओके. हा बघा पटकन काढलाय. आईला सवय आहे त्यामुळे फटाफट काढते. आणि खूप जपावं लागतं ना, म्हणजे हा डिंक खूप डेंजर असतो, हाताला डायरेक्ट लागला ना तर हात कुजतो वगैरे, डोळ्यात गेला तर डेंजरच.
डोळ्यात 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 जर गेलं
तर ना हाताला तेल लावा, नाहीतर मग ग्लव्स घाला. आई डायरेक्ट करते कारण आईला सवय आहे. आता नंतर तेल लावणार आहे आई. तर किती फास्ट काम करते बघा. पुढे जाऊन आपण मशीनवरती कशा प्रकारे गर काढला जातो ते सुद्धा बघणार आहोत. पण ही पारंपरिक पद्धत आहे.
लहानपणापासून सवय आली, नवीन नाही.
हा ना, लहानपणापासून आई सोलते बघा.
डोळे बंद ठेवायचे
ओपन करताना
हां, नाही तर डोळ्यात दिल डीक गेलो ना डोळे शाप ढाकतले फुटान जाते डोळे, बघ चुरचुरत ते.
हम्म. <laughs> तर आईने बघता बघता पाच काजू सोलून दिलेत आपल्याला. हे बघा, तर हे आपल्याला डायरेक्ट आता खायचेच आहेत. आणि पुढे जाऊन आता आपण जाणार आहोत तळेरेमध्ये, तिकडे जाऊन आपण मशीन कशा प्रकारे काजू सोलते, गर काढते ते बघणार आहोत.
हे आता
चला तर आता आपण निघतोय तळेरेसाठी. पुढे जाऊन आपल्याला लकी दादा सुद्धा भेटणार आहे आणि तिथून तळेरेमध्ये जाऊन आपण भेटणार आहोत प्रथमेश तळेकर दादाला, जो कोकणातीलच एक युवा व्यावसायिक आहे आणि स्वतःचं काहीतरी करतोय, त्यामुळे नक्कीच त्याला आपला सपोर्ट असणार आहे. तर तुम्हाला ओले काजू बी तुमच्या घरापर्यंत पाहिजे असतील तर नक्कीच दादाला कॉन्टॅक्ट करा. पुढे जाऊन तुम्हाला बाकीची माहिती समजेलच. तर त्याच्याजवळ असणारी ती kaju solnyachi machine आहे, म्हणजे ओले काजूगर पूर्ण काढण्याची मशीन आहे, ती मला बघायची आहे. तर नक्कीच आता आपण तिकडे जाऊया आणि मशीन बघूया आणि जास्त वेळ न घेता आता चला व्हिडिओला सुरुवात करूया.
सो फायनली आपण आलो आहोत ते तराळ्यामध्ये. मला पण व्हिडिओ बनवायचा होता, आपण अजून एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि मी अमोलला देखील सांगितलं की तू पण देखील एक व्हिडिओ बनव, म्हणजे आपल्या या कोकणातले जे तरुण व्यावसायिक आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील.
येस,
भले तुझा आणि माझा subscriber base fifty sixty percent same असला तरी पण ही गोष्ट गरजेची आहे की प्रत्येकाच्या घरात हा व्यावसायिक पोचला पाहिजे. सो आता आपण आलो ते तराळ्यामध्ये, औदुंबर नगरमध्ये या ठिकाणी, आणि इथे आता आपण आपण प्रथमेश राणेला भेट देणार आहोत, त्याच्या घराकडे जात.
बरोबर बरोबर. ओके
सो पुढली माहिती तुम्हाला नक्कीच प्रथमेशकडनं मिळेल.
ओके. तर आता आपण पोचलोय प्रथमेश दादाच्या घरी आणि इकडे सगळीकडे आपल्याला ओले काजू दिसत आहेत. तर या ओल्या काजूंबद्दलची माहिती आपण पुढे बघणार आहोत आणि प्रोसेसिंग पण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण ओल्या काजूंबद्दलची माहिती प्रथमेश दादाकडून घेऊया.
नमस्कार, मी प्रथमेश तळेकर आणि अमोल, तुझं पहिल्यांदा आपल्या गावामध्ये स्वागत, तळे गावामध्ये.
धन्यवाद.
आपण आज ओल्या काजूची माहिती तुम्हाला सांगणार आहोत आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या सबस्क्रायबरना सुद्धा सांगणार आहोत की कशा प्रकारे आपण ओले काजू काढतो आणि कस्टमरपर्यंत कसे पोहोचवतो, त्या सर्वांविषयी आपण माहिती देऊया तुम्हाला.
तर हे काजू कुठचे आहेत, म्हणजे कुठच्या काजू?
हे आपल्या गावातलेच आहेत ॲक्च्युली, बागेवाल्यांकडचे आहेत. आपले काही मित्र आहेत, काही शेतकरी आहेत, त्यांच्या बागेतले काजू आपण घेऊन येतो.
अच्छा, म्हणजे ते नंबर असतात ना काजूंचे काय ते.
हे सात नंबरची काजू आहे हा.
अच्छा, मोठी आहे काजू.
हे बघ.
हां, सात नंबर वेंगुर्ला.
हां, हो, वेंगुर्ला सात नंबर फक्त आपण घेतो शेतकऱ्यांकडून.
ओके.
असं
तर काजू हाताने वगैरे सोलतात, त्यामध्ये काय हे असतं म्हणजे?
आपण ग्लव्ज वगैरे वापरतो किंवा काही जण त्यांना ग्लव्ज नाही पॉसिबल होत हातात घालणं, तर प्लॅस्टिकच्या पिशव्या वगैरे वापरतात.
हां हां.
ज्यांना जसं पॉसिबल असेल तसं ते लोक वापरतात.
आणि काजू किती काळ टिकतो जर आपण सोलला तर?
होम टेम्परेचरला साधारण चार ते पाच दिवस टिकू शकतो आणि त्याच्यानंतर तुम्ही तो डीप फ्रीजर करून ठेवायचा, डीप फ्रीज.
ओके
मग त्याच्यामध्ये तुम्हाला एक पाच ते सहा महिने काही होत नाही त्याला. काही लोक वर्षभर सुद्धा ठेवतात, ज्यांना माहिती आहे त्याच्यातली ते लोक वर्षभर सुद्धा ठेवतात.
ओके ओके. तर हे काजू सोलण्यासाठी तुझ्याजवळ एक मशीन आहे, तर त्या मशीनबद्दल पण आपण पुढे जाणून घेणार आहोत.
येस येस,
तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया.
ओके.
तर हे आपण आता पसरवून घेतलेले आहे, त्या भांड्यामधून आपण या चादरीवर टाकलेले आहेत, पसरवून ठेवले आहेत. तर हे आपण आता पसरवून ठेवले आहेत, त्याचं कारण असं आहे की हे काजू ऊब ह्याच्यामध्ये ऊब धरते, त्याला हीट मिळते, तर ते काळे पडतात असे, तर ते नंतर फोडण्यासाठी आपल्याला कठीण जातं.
हां बरोबर. हां हां.
तर त्याच्यामुळे आपण असे पसरवून ठेवले की आपल्याला ते लॉंग टर्मसाठी आपल्याला चांगलं असतं.
ओके.
आज किंवा उद्या आपल्याला फोडायचं असेल तर ते काळे पडणार नाही तेवढे.
बरोबर. ओके. तर आता आपण बाहेर आलो आहे आणि आता आपण बघणार आहोत ओल्या kaju solnyachi machine. तर ही बघा मशीन, मी तर पहिल्यांदाच बघतोय. आतापर्यंत आम्ही ते काठीने किंवा असेच सोलायचो, तर ही नवीन पद्धत आहे.
बरोबर.
तर याच्याबद्दल थोडं सांग, मशीनबद्दल.
ही आपण मशीन आहे आपली ओले काजू सोलण्याची.
हां
तर आता आपण याच्यावर हे जे ब्लेड आहेत हे दोन प्रकारची ब्लेड दिलेले आहेत.
हां.
तर ही बी पहिल्यांदा तर अशी इन्सर्ट केली जाते मशीनमध्ये.
ओके.
ओके, अशी ब्लेड इन्सर्ट करतो आपण. त्याच्यानंतर हे जे ब्लेड आहे ते हा जो नर असतो आपला ग- काजूचा व्हाईटमध्ये दिसतो आपल्याला, तर तो नर हा ब्लेड ब्रेक करतं हे असं.
हां, डोळा. हम्म.
त्याच्यानंतर हे जे पाठचं ब्लेड आहे ते हा पाठचा जो पोर्शन असतो काजूचा तर ते कट करतं हे असं.
हां हां.
त्याच्यानंतर हे कट झाल्यानंतर आपल्याला हे हँडल असं वरती उचलायचं आहे, हा ब्रेक करायचा काजू, पूर्ण नाही उचलायचं.
ओके. ओके.
त्याच्यानंतर हे रिव्हर्स करायचं असं. हे रिव्हर्स केल्यानंतर हे तुम्ही असं पेचू शकता.
हां. ओके.
असं पेचल्यानंतर हा आपला अख्खा काजू येतो.
अख्खा काजू आलाय बघा, मस्त. तर ही मशीन आहे ते कुठून घेतली जाते, म्हणजे तू कुठून घेतली?
ही आपले उदय खेर म्हणून आहेत लांजामध्ये, तर त्यांच्याकडून आपण घेतलेली आणि आता ही आपण सेल सुद्धा करतो मशीन त्यांच्या थ्रूच.
ओके. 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 तर स्क्रीनवरती आपण नंबर देऊ, त्याच्यावर तुम्ही मागवू शकता.
असं नंबर दिला जाईल, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मशीनसाठी.
ओके. तर मशीन खूप भारी आहे आणि याच्यावरून तुम्ही म्हणजे काम फास्ट करू शकता, म्हणजे
हो, काम फास्ट होतं त्याच्यामुळे ते.
तरी
आणि पूर्वीच्या पद्धतीमध्ये आता हे जसं खिळ्याने काढलं जायचं पूर्वीच्या पद्धतीमध्ये, तसं सगळ्यांनाच ते जमत नाही काढायला, तर त्यांच्यासाठी मशीन खूप उपयोगी आहे.
हां हां बरोबर. बरोबर. आणि मशीनने किती फास्ट काम होतं, म्हणजे आपण नॉर्मली सोलतो ते एका तासात किती होतात आणि हे किती?
आता एका तासाला साधारणतः याच्यावर दोनशे ते अडीचशे बिया सुद्धा सोलू शकतात. आता काही लोक आता सुरुवात असेल तर शंभर बिया सुद्धा सोलू शकता तुम्ही एका तासाला.
ओके. म्हणजे प्रॅक्टिसनुसार.
जसं तुम्हाला प्रॅक्टिस होईल, स्किल तुमचं येईल, तर त्याच्यानुसार तुम्ही ते जास्त सोलू शकता त्याच्यावर. काही लोक आता तीनशे ते साडेतीनशे सुद्धा सोलतायत.
ओके. Okay okay. तर ही मशीन बघा, बरंच काय काय आहे. हे हँडल आहे ना?
हो, हे हँडल आहे आणि हा बटरफ्लाय स्क्रू दिलेला आहे मेन आता, कारण का काही बिया, सगळ्याच बिया मोठ्या नसतात, तर हे ह्याच्या ब्लेडमधलं डिस्टन्स मेंटेन करण्यासाठी हे ब्लेड दिलेलं आहे.
हां हां. अच्छा, साईजनुसार. Okay okay.
Size जशी असेल त्या हिशोबाने हे ॲडजस्टमेंट करायचं आहे असं.
तर अजून एक दोन आपण सोलून बघूया कशा प्रकारे गर पूर्ण बाहेर येतो ते.
येस,
पूर्ण घर. तर एक दोन मिनिटामध्येच आपण एवढे घर सोलले आहेत, हे बघा पाच झाले आहेत. तर प्रथमेश दादाकडून तुम्हाला काजूगर घ्यायचे असतील तर त्याची माहिती आता सांगेल दादा.
अ, माझा नंबर आता मी स्क्रीनवर अमोलदादाला द्यायला सांगीनच आणि अ, त्याच्यानंतर तुम्ही ऑर्डर व्हॉट्सअपला करू शकता मेसेज करून, अ, कारण का आता कसं व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर खूप कॉल येतात, तर ते सगळेच कॉल अटेंड करणं पॉसिबल नसतं.
हो हो बरोबर
तर तुम्ही मेसेज केलात व्हॉट्सअपला तर चांगलंच आहे, तर तिथे मी तुम्हाला सगळ्यांनाच रिप्लाय देऊ शकतो.
बरोबर,
तिथे तुम्ही ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला कसं काय डिटेल्स दिले जातील, कसं काय आपण ते कॉर कुरिअरला आपण देतो, डिस्पॅच करतो ऑर्डर आणि तुमच्यापर्यंत ते कशी पोचेल त्याचे सगळे डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअपलाच दिले जातील.
नक्कीच नक्कीच.
ओके, तर आता मी सोलताना जरी ग्लोव्ज नसतील घातले तरी पण ह्याच्यामध्ये ग्लोव्ज घालायचे असतात, कारण का ह्याचा जो डिंक असतो तो स्ट्रॉंग असतो.
हां
आता हे तुम्ही माझे हात बघू शकता लाल झालेले आहेत, तर हे डिंकामुळे झालेले आहेत.
हो
आणि काही जणांना डिंक तो सूट होत नाही, डायबिटीसवाले जरी असतील तर त्यांना ती जखमसुद्धा होऊ शकते.
हम्म, हम्म.
तर हे याच्यामध्ये बेटर आहे की तुम्ही ग्लोव्ज घाला, किंवा काही आता पूर्वीची लोकं प्लास्टिकच्या पिशव्यासुद्धा घालतात, तर ज्यांना जसं पॉसिबल असेल त्यांनी तसं हे करा, कारण का डीग याचा खूप स्ट्रॉंग असतो.
ओके. तर दादाचं काम आता सुरू झालं आहे. मगापासून आपल्याला दाखवण्यासाठी स्लोमध्ये करत होता, तर आता त्याला फास्ट काम करायचं आहे. तर दहा पंधरा मिनिटामध्ये एवढे काजूगर सोलून झाले ते बघा. तर मशीन खूप फायद्याची आहे. घ्यायची असेल ना तर कॉन्टॅक्ट नंबरवरती माहिती घेऊ शकता, त्यावरती तुम्हाला प्राईज वगैरे समजेल.
घे- घ्या फिरव फिरव, हां बरोबर. बस बस, वरती घेऊन पाय. हां
जमता. तर प्रथमेश दादाकडे बिटकी आंबासुद्धा अवेलेबल आहे आणि ही जी बिटकी आहे ती हापूसची बिटकी आहे आणि याचा रेट आहे तीनशे रुपये डझन. तर याच कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही मागवू शकता आणि यांचा सीझन थोडेच दिवस असेल तर लवकरात लवकर मागवा. आपल्याला एक बिटकी खायला दिली आहे आणि एक नंबर टेस्ट आहे. तर बिटकी आंबा नक्की टेस्ट करा, जर तुम्ही खाल्लं नसेल ना तर नक्की एकदा मागवा, एक नंबर टेस्ट असते. तर ओले काजूगर आपण सोलले आणि आता ते पॅकेजिंगसाठी रेडी आहेत. तर इथे आता पॅकेजिंग होते.
हे बघू शकता, हे आपण आता पार्सल पॅक करून ठेवलेलं आहे, तुम्हाला आता बघितलं तसं. तसंच हा डब्बा तुम्हाला कुरिअरने आपण जेव्हा पाठवतो तेव्हा तुम्हाला जेव्हा मिळतो तेव्हा हा ओपन करून ठेवायचा आहे पंख्यावर दहा ते पंधरा मिनटं, जेणेकरून त्याच्यातलं पाणी जे असतं ते उडून जाईल आणि काजू चांगला राहील जास्त दिवस.
अच्छा
आणि पोचल्यानंतर आधी तर डीप फ्रीज करून ठेवायचं आहे तुम्हाला, जेणेकरून तो तुम्ही जास्त टाईम यूज करू शकता.
अच्छा
आणि तसंच जर तुम्हाला आता हे हा सीझन तुम्हाला अजून पंधरा ते वीस दिवस आहे फक्त, त्याच्यानंतर जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला हे ओले सुकवलेले काजू आहेत, आपण सुकवलेले चार ते पाच दिवस उन्हामध्ये सुकवलेले असतात, तर ते काजू तुम्ही ऑर्डर करू शकता.
ओके
ते काजू तुम्हाला एक वर्षभर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही ठेवायला, स्टोअर करून ठेवण्यासाठी.
ओके. तर आता मी आलो आहे प्रथमेश दादाच्या शॉपवरती, जे आहे तळेरेमध्ये. तर त्याच्याकडून आपण अधिक माहिती घेऊया.
नमस्कार.
तर हे शॉप नक्की कुठे आहे, म्हणजे ॲड्रेस आहे?
आपला हा मुंबई गोवा हायवेलाच आहे, तळ्या बाजारपेठपासून, तळेरे गाव आहे आपलं, त्या बाजारपेठेपासून एक हार्डली दोन मिनिटावरच आहे आणि वॉकिंग डिस्टन्स पाच मिनिटं आहे.
ओके ओके. तर आता आपण बघूया कुठचे कुठचे प्रोडक्ट्स आहेत ते.
तर हे आपले काही कोकणी मेवा आहे, हे आपले रॉयल कोकण प्रोडक्ट्सचे आपले सगळे प्रोडक्ट्स आहेत. हा खास करून हा आपला आमरस आहे, देवगड हापूस आंब्यापासून बनवलेला आमरस आहे.
ओके.
तसंच हे आपले इथे करवंदाचं सरबत सुद्धा आहे, हे हार्डली कुठे तुम्हाला मिळणार नाही.
हे करवंदाचं सरबत. हां
त्याच्यानंतर हे कैरीचं पन्ह आहे.
ओके.
त्याच्यानंतर हे डायबिटीजसाठी स्पेशली वापरलं जातं, जांभळाचा रस आहे नुसता, हां ते सुद्धा आहे.
हां हां हां.
आपल्या इथे लोणचे आहेत, आंब्याचं आहे, मिरचीचं लोणचं आहे.
मसाले पण आहेत.
हो, हे आपले मसाले आहेत, मालवणी मसाला, फिश मसाला आहे.
ओके.
तसेच हे आपले काजूगर आहेत, हे पॉलिश kaju, पॉलिशवाले काजूगर आहेत हे.
नॉर्मल. ओके.
आणि तसेच हे आपले सालीवाले.
सालवाले काजूंचा काय रेट आहे सध्या?
हा का सालीवाला जो kaju आहे हा नऊशे रुपये किलो आहे. बिग साईज येते ही, सगळ्यात मोठी.
हा, मोठी साईज आहे.
हा, तसंच हा पॉलिशमध्ये हा येतो, हा पण नऊशे रुपये किलो आहे.
आणि ओके
मीडियम साईज आहे.
ओके. आणि बरंच काय काय आहे. हा मध आहे, गावरान मध, लोणचं, मध, मसाले, बरेचसे सरबत पण आहेत.
हो,
आणि फ्लेवरवाले आहेत काय?
हे फ्लेवर kaju आहेत, ग्रीन चिली आहे, मॅगी मसाला आहे, तसं हा मसाला फ्लेवर सुद्धा आहे आणि हा पेरी पेरी फ्लेवर आहे.
ओके ओके ओके. जर तुम्हाला कुठचा कोकणी मेवा घ्यायचा असेल तर दादाला नक्की कॉन्टॅक्ट करा.
नमस्ते,
तळेरेमध्ये आहे, हायवेच्या एकदम बाजूलाच आहे, बाजूलाच हायवे आहे बघा. तर इथून जात असाल तर नक्की घ्या इकडे काहीतरी, आणि आपल्या कोकणातील नवीन नवीन व्यावसायिक जे तयार होत आहेत त्यांना नक्कीच पुढे घेऊन जा.
thank you thank you.
धन्यवाद. तर मित्रांनो, आता मी माझ्या घरी पोहोचलो आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ओले काजूगर कसे असतात संपूर्ण माहिती भेटली असेल, कशा प्रकारे ती मशीन आहे त्याच्याबद्दलची माहिती पण तुम्हाला भेटली असेल. तर तुम्हाला जर काजूगर पाहिजे असतील ना तर नक्कीच प्रथमेश दादाला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला नक्कीच चांगले काजूगर मिळतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच, भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.